श्री गुरुदेव मंडळी, मी शुभांगी मार्कड आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ म्हणजेच नागपूर मोहगाव झिलपी येथून तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजेच दिंडीचा तब्बल बावीसावा दिवस. आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग आपण पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास. दुपारच्या विश्रांतीसाठी ही वसुंधरा पायी दिंडी अन्नपूर्णा लॉज, खंडाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे थांबली होती. सर्व यात्री आणि भाविक भक्तांनी येथे दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि अल्पविश्रांतीनंतर पुन्हा ही वसुंधरा पायी दिंडी पुढील प्रवासासाठी सज्ज झाली. विविध फुलांनी सजवलेल्या सुंदर रथामध्ये परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांना विराजित करण्यात आले व या वसुंधरा पायी दिंडीने मोठ्या उत्साहाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
प्रदूषण हा आजच्या काळातील एक अत्यंत गंभीर आणि चिंताजनक विषय झाला आहे. प्रदूषणामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडत चालले, ज्यामुळे मानवी आरोग्य, पशुपक्षी आणि संपूर्ण वातावरणात प्रतिकूल परिणाम होत आहेत. मोठमोठे कारखाने, वाढत्या वाहनांचे प्रमाण यामुळे हवेचे प्रदूषण वाढत आहे आणि त्यामुळेच श्वसन संस्थेशी निगडीत असणारे आजार, उदाहरणार्थ दमा, ब्रॉन्कायटिस आणि फुफ्फुसाचा कर्करोग यासारखे आजार होऊ शकतात. वातावरणातील कार्बन डायऑक्साईड आणि इतर हरितगृह वायूंच्या उत्सर्जनामुळे ग्लोबल वॉर्मिंगचा धोका वाढत आहे. यामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे, ज्यामुळे हिमनग वितळत आहेत, समुद्राची पातळी वाढत आहे आणि हवामानामध्ये अनपेक्षित बदल होत आहेत. हे बदल माणसाच्या आणि पर्यावरणाच्या अस्तित्वासाठी धोकादायक होऊ शकतात.
म्हणूनच स्वस्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून Jagadguru Narendracharyaji Maharaj या वसुंधरा पायी दिंडीद्वारे पर्यावरण रक्षणाचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत आहेत. कारण वसुंधरेचा साज हिरवा करू वृक्षांचे रोपण, शुद्ध हवा निर्मळ पाणी हेच आपले संपन्न जीवन.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जनजागृतीचे कार्य करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचली आहे हॉटेल स्वराज, काकरंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्प उपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली आहे व यासाठी ज्यांनी अन्नदान केले आहे त्या अन्नदात्याचे नाव आहे सुलभा चंद्रकांत नवले. यांच्याकडून अत्यंत सुंदर आणि कौतुकास्पद अन्नदानाची सेवा संपन्न झाली.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
या पादुका गुरूंच्या माझा अमोल ठेवा, मन मंदिरी पूजोनी भाव अर्पिला देवा. आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वीपासूनच गुरुपादुकांचे महत्त्व असाधारण आहे. सद्गुरूंच्या निर्गुण शक्तीचे प्रतीक म्हणजेच त्यांच्या पादुका असतात. शास्त्रानुसार सुद्धा सद्गुरूंची सर्व शक्ती त्यांच्या पादुकांमध्येच असते. पूर्वीपासूनच सद्गुरू असो किंवा आपले इष्टदेव असो, त्यांच्या चरण पादुकांचेच पूजन होते. त्रेतायुगात श्रीराम जेव्हा वनवासात गेले तेव्हा भरताने देवांच्या पादुकाच सिंहासनावर ठेवून चौदा वर्ष राज्य केले आणि भगवंताप्रती असणारा आपला प्रेमभाव दर्शविला. तात्पर्य, श्रेष्ठ सत्पुरुषांची सर्व दैवी शक्ती ही त्यांच्या चरण पादुकांमध्येच एकवटलेली असते आणि त्यांच्या पादुकांचे दर्शन घेतल्याने भाविक भक्तांना त्या शक्तीच्या ऊर्जेची अनुभूतीही येते. परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सुद्धा सिद्ध पादुका अनेक पीठांवर आहेत. पादुकांच्या माध्यमातूनच सर्व पीठांवर त्यांची निर्गुण शक्ती वास करते. एवढेच नाही तर पादुका दर्शन सोहळ्याच्या माध्यमातून परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जात आहेत आणि हजारोंच्या संख्येने भाविक भक्तगण त्या सिद्ध पादुकांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. आता परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने पाच पीठांवरून वसुंधरा पायी दिंडीने प्रस्थान केले आहे आणि त्या पाचही पीठांवरून यात्रिकी परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका मोठ्या दिमाखात श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने वसुंधरा संवर्धनाचा संदेश घेऊन चालले आहेत.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता सूर्यनारायण सुद्धा अस्तास गेले आहेत. संध्याकाळ झाली आहे. निरभ्र आकाशात लाल केशरी रंग पसरला आहे. वातावरण कसे शांत आणि निवांत झाल्यासारखे वाटत आहे. पक्षीसुद्धा आता आपल्या घरट्यात परत जाण्याची घाई करताना दिसत आहेत. आणि जनजागृती करत चालणारी आपली वसुंधरा पायी दिंडीसुद्धा विठ्ठल मंगल कार्यालय, धाराशिव रोड ब्रिज शेजारी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या नियोजित स्थळी पोहोचली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचे तुळजापूर तालुक्यातील भाविकांनी मोठ्या दिमाखात आणि उत्साहात स्वागत केले. सुवासिनी गुरुभगिनींनी परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचे औक्षण केले. अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात वसुंधरा दिंडीचे शुभागमन नियोजित स्थळी झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
त्यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारी पूजन करण्यात आले. या पूजेचे यजमान होण्याचे सौभाग्य श्री व सौ लक्ष्मी दीपक शिंदे तसेच श्री व सौ मंगल विठ्ठल केवडकर या यजमान दाम्पत्यांना लाभले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
त्यानंतर सर्व यात्रिकी आणि भाविकांच्या उपस्थितीत सांजारती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
वासी नाथ महंता
सांजारतीनंतर सर्व यात्रिक व उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी
रात्रीच्या महाप्रसादाच्या अन्नदानाची सेवा लक्ष्मी दीपक शिंदे या अन्नदात्यांनी केली. तसेच गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादात समावेश केला गेला आहे आणि त्यासाठी मंगल विठ्ठल केवडकर या अन्नदात्यांनी अन्नदान केले आहे. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व यात्रिक आणि भाविक या वसुंधरा पायी दिंडीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी सज्ज होऊया. श्री गुरुदेव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.